आला असेल.
श्री स्वामी समर्थ. आज स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि दरवर्षीप्रमाणे ओंकारने तिथं महाप्रसादाला आम्हाला बोलवलं होतं आणि आम्ही सगळे गेलेलो.
हा. हा.
खरं सांगायचं तर ओंकारमुळेच जुना ऑफिसचा स्टाफ म्हणजे जिओजीचा सगळा स्टाफ एकत्र येतोय आजच्या दिवशी.
30 30 43.
आणि त्यातलेच ही आम्ही विश्वनाथ सरांची फॅमिली ही. Thanks for Omkar.
30 43 94.
गाडीतून पहिला प्रवास आहे. स्वामी समर्थांच्या प्रसादासाठी मंगळवार पेठेत आलेलो आहे ओंकारच्या घरी. आणि आता जेवल्यात ही सगळी, जेवण झाल्यावर लक्षात आलं वैभव कुठं आमचे दिसतच नाही कायम फोटो व्हिडिओत, माझा हातच ठेवला.
मी हात ठेवलं सगळं.
आले आमची वैभवी. सगळं जेवण मस्तपैकी झालेलं आहे. माझा उपवास असल्यामुळे मी जेवू शकलो नाही, पण स्वामींचं दर्शन झालं याचा अर्थ मला प्रसाद व्यवस्थित मिळालेला आहे. पोट भरलेलं आहे, मन भरलेलं आहे, आत्मा तृप्त झालेला आहे.
इथं सगळं दिसते हो.
आणि ही त्यांनी दिलेली मूर्ती म्हणजे फ्रेम आहे ही ऍक्च्युली भारत निशान, खूपच अप्रतिम आले आहे.
ते कापूरच लावून डायरेक्ट ते तुकडा आहे त्यातच, म्हणजे ते पेटते, दूर होते. एक वडी ठेवलेली ना ते कापूर घालून.
ती लाव.
हम्म.
ते ती ती लावतो आणि मग ती लावतो, ती लावतो.
ते बादच होणार ना ते मग.
ओम गणपती.
हॅलो.
गणपती नमः.
ओम गणपती नमः.
हा, मी एक 5 मिनिटांनी फोन करतो. झालं.
ओम गणपती नमः.
ओम गणपती नमः.
ओम गणपती नमः.
ओम गणपती
ओम गणपती नमः.
ओम गणपती नमः.
ओम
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 गणपती
गणपती नमः.
गणपती नमः.
ओम
ओम
ओम गणपती
गणपती.
गणपती नमः.
ओम गणपती नमः.
ओम गणपती नमः. ओम गणपती नमः.
टॉवेल जरा रुमाल द्या. सोमवार 16व्या सोमवारचा 14वा सोमवार आहे व्रत. गणपती नमः. ओम गणपती ओम ओम गणपती ओम गणपती ओम गणपती नमः. ओम गणपती नमः. ओम गणपती
अरे ते कशाला उपयोग?
गणपती ओम गणपती.
ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधन मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना
मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना
मृत्युर्मोक्षीयमामृता.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता.
ओम
त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम
उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता.
काय केलंस तू बिशू? पेटवलंस काय?
त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम. कहाणी 16 सोमवारची. आटपाट नगर होते. त्या नगरात एक महादेवाचे देऊळ होते. एके दिवशी काही शंकराला प्रसन्न करून राम राज्य करा ही 60 उत्तराची कहाणी. 5 उत्तरी देव ब्राह्मणांच्या द्वारे गायीचे गोटी पिंपळाचे पाणी फळ संपूर्ण. आज व्यवस्थित असं 14 सोमवार पार पडलेला आहे. आज स्वामी समर्थांचे प्रगट दिन होता. प्रसाद वगैरे लाभ झालेला आहे. आता थोड्या वेळातच आम्ही इथं एक ओळखीच्या तिथं आरतीला जाणार आहे.
अगरबत्ती चालू असून दे.
त्याला जाऊ.
या, काय म्हणताय?
हा.
काय म्हणताय?
चालले आता 14 सोमवार.
आज आज साहेब आले.
होय.
आज काय करतोय?
अरे वा. मग काय?
आरतीला जायचं एका ठिकाणी.
हा.
जोडीनं ते सरपंच तिथनं गाईला निवड देऊन तिकडे जायचं सव्वा
हा मामा ते उत्कडे बाबा मोठमोठी मारा.
हा.
त्यांना पेटवून द्यायला लागतो.
हा, नाही द्या की.
आणि त्यांना ऐकू येत नाही.
तू पण लाव की वैभव.
मला काय किती इकडं
ठीक.
तसं लावायचं नाही. पर्समध्ये डिश आहे तोपर्यंत दे पर्स दे इकडं, मी घेतो. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. साईनाथ महाराज की जय. आडवा करा हो व्हिडिओ.
लांब नसेल.
आता आम्ही गाडी आणायला बाहेर पडलेलो आहे. नेमकं शोरूम वाल्याने आमचीच गाडी एक्सप्रेसो पहिली एक्सचेंज करून घेतली आहे. नवीन निशान मॅग्नेट एक्सप्रेसोलाच पाठवलेला आम्हाला न्यायला. आणि आता आम्ही 5 जणच चाललेलो आहे, म्हणजे आम्ही चौघं आणि आमची गाडी एक्सप्रेसो. आता सेकंड गाडी आणायला. आणि हा क्षण खूप अविस्मरणीय आहे. ही पहिल्या गाडीतून आम्ही दुसरी गाडी आणायला चाललेलो आहे आणि आता शोरूमला पोहोचलोय. आणि थोडा वेळ फॉर्मॅलिटीज वगैरे जे कागदोपत्री काही होत्या त्या क्लिअरिटी केल्या, फोटो वगैरे काढले इकडे तिकडं. मग त्यांनी कोकम वगैरे काय काय दिलं आम्हाला.
आणि गाडीचं सगळं झालं की फॉर्मॅलिटी झाल्यानंतर मग गाडी ओपनिंग केली, हार वगैरे घातले आणि तोपर्यंत इतर गाड्यांजवळ जरा असे फोटो काढले मी पुसून हे वगैरे.
एवढं
पुसू वैभव काय आमची कुठे गेली नाही फोटो काढायला, आम्ही तिघांनीच काढून घेतले फोटो इकडे तिकडे जराशे. आणि मस्त असं गाडी आता बघाच पुढे.
केले. हम्म. कर कर. पिशवी कर.
<laughs>
केला.
किती असेल म्हणजे तुम्हाला?
ग्रास म्हणजे दिसते चेहरा. नको लांब ना, अगं लांब नाही केला सगळे ना ना. हम्म. तेच की.
माझ्या मोबाईल.
ए हो या. चांग.
कॅमेरा दिसतो, झूम करून बघतो मला. व्हिडिओ करून साईडला मागं.
थांब की, थांब ना, मम्मी बसून दे. आपण इथनं जेवढं दिसतं तेवढं बघायचं, दाखवायचं आणि
पुढे घ्या थोडीशी.
मला सांग पटकन काय आहे काय.
लय मागे जाऊ नको मम्मी.
काय दिसत? मम्मी काय काय टाइमपास करायला? हात दुखाले माझे, हात दुखाले माझे.
अगं त्याला मी सांगितलं की तुझ्या लेखाला पहिल्या लग्नात
या ना. ए मला व्हिडिओ कंटाळा आला. मी फोन पडणार सांगतो ना, नवीन फोन पाहिजे तुझ्याकडनं. दोघं पिल्ले किती आहे? तेच की आकडून होतोय गं फोन दुखतोय. हा.
गाडी आता बाहेर काढलेली आहे. जरासं विनायक हांडे पावसाळलेले आहेत. आता हे बोललेला आवाज येत नाही.
येतोय की मी तो आवाज येतोय का माझं की नाही?
अरे थांब की.
ते मम्मीचं एकदम लांबच एकदम असं जवळचं एकदम लांब दिसणार तसं दिसत नाही.
पकड मी.
माझी लेन्स नाही तशी सांग.
आपल्याला पोरं बसतेच गाडीजवळ.
कापूर सगळ्या सफायचा.
अगं एवढ्या वरती करायचं नव्हतं ग, तर त्यासाठी खाली कर म्हणलेलं म्हणजे.
रेखीव करत बसू नको, पटपट कर. कापूर सपायचा पाठीमागं लावलंय मी.
कशाला लावलं सांग मी.
अगरबत्ती पेटायला नको.
अगं लगेच कशाला लावलास म्हणून बरोबर काढलाय बघ मी स्वस्ते उलटा दिशा काढलाय उलटा
बरोबर,
कन्फ्युज तुम्हाला.
थोडा मोठं दिसत आडवा.
कापड आधी बिधी लावून तुला तर गडबडले.
अगरबत्ती लावायला नको.
अगं काय गडबड आहे, नंतर लावायचं.
काढायला पोरगी ती पायात
तुम्ही तिकडे बडबडू नका. पोरगी काय नाही करायला यायला नको, माप तिला कळते.
पायात वैभी आहे हात.
आवरता टाइमपास मध्ये टिपके दे पटपट पटपट.
झालं चल. दोन रेषा पण काढायला पाहिजे ना काढायला.
नाही नाही, त्या दोन रेषा नाही काढायच्या. हे काय रांगोळी काढायला
हे हे
अक्षता टाक त्याच्यावरती.
हवी टाक, फेकू नकोस.
हे घे हे घे, नारळ पाणी लाव, कापरावर धर.
हो, ती बाजूला घेतो मग. कापूर दगड मागं घ्या.
गणपती बाप्पा मोरया म्हणायचं आणि फोडायचं.
हो रे अरे बस बस.
दगड मागं घेतो.
हा बास, तू काय भाजायचा वे. हा नारळ धर. गणपती बाप्पा मोरया.
मोरे
हे हे लागला हाताला सगळ्या बस. छाती मारे.
फिरव ग, गोल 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 फिरव.
तुम्ही सर्व शांत बसा.
ते हळू मारले.
वैभव देख येणार तुला फोडायला. हा थोडं
फिरव.
फुटला. मोरया
या.
मोरया. तुकडा काढावा एक त्याचा. नाही गाडीचा पेढा गाडीनं अजून ठेवलाय की तिथं ठेवलेला पेढा. हे बघा, एवढ्या ह्याच्यातनं हायवेसनं गाडी आणली एवढी खतरनाक. हा रोड आला एवढा मोठा, खरं एवढासा पेढा गाडीनं सोडला ना, म्हणजे काय गाडीचं वैशिष्ट्य भारीच म्हणायचं की. लांब होत होता
अगं तुम्ही आता सगळी मध्ये मध्ये करू नका.
एका साईडला कुठे एकत्र तिथे लावा कुठेतरी. हे अशा तऱ्हेने आमची दुसरी पण वस्तू आलेली आहे. अरे वा, जबरदस्त असं झालेले आहे. ढाल तलवार तांबे काकांनी वेळेत आणून दिल्या 1.5 महिन्यांनी.
वेळ झाला
वेळेत वेळेत म्हणता 15 दिवसात म्हणता तलवारी मात्र सनसनीत केलेले आहे.
काम एक नंबर. आपलं काम कधी.
छान.
तलवार लॉक राहणार आहे.
लॉक राहणार ना ते वरती?
सांगतो तुम्हाला काय करायचं ते. काय करूया,
नाही, वरती मोठा आहे म्हटलं लॉक राहणार ते.
उद्या जरा आणि जरा ह्याला पॉलिश करूया जरा, जरा चळ पडलेले ते.
छान. द्या त्यांची हे कमाई.
व्हिडिओ करायचा.
ही ढाल तलवार तांबे काकांकडून करून घेतलेली आहे.
पिताजी तलवार.
सोन्याहून पिवळी अशी तलवार. हे सिंहमुख आले, हे चार त्यांनी हे ठेवले. तलवारी हेवी आहेत जास्त आणि मस्तच अप्रतिम अशी ढाल तलवार झालेली आहे.
एक एक किलोची सांग.
आणि पाडव्याच्या मुहूर्तावर आज मिळाले, हेच आमचं नशीब चांगलं म्हणायचं.
एक एक किलोची सांग.
वजन वेट हे जे, म्हणजे हे वजनावर करून घेतले आम्ही, तयार करून घेतले. माझं मी येऊन दे व्हिडिओत.
धंदा वाढू दे 500.
फायनली कालचा व आजचा दिवस अप्रतिम होता. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम नमः शिवाय.